नमस्कार. माढ्यात नेम चुकला पण साताऱ्यात गेम करणारच. sharad pawar मोठा डाव टाकण्याच्या तयारीत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाचे प्राबल्य लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी रासपचे महादेव जानकर यांना माढ्यातून लढवण्याची ऑफर दिली होती. इतकंच नव्हे तर महाविकास आघाडीतून एक जागा त्यांना सोडण्याची तयारी दर्शवली होती. मात्र महायुतीने मोठी खेळी करत त्यांची नाराजी दूर करत आपल्या गोट्यात पुन्हा सामील करून घेतले. परभणीची जागा महादेव जानकर यांना जाहीर करण्यात आली असून त्यांची उमेदवारी सुद्धा निश्चित करण्यात आली आहे. ही जागा ajit pawar यांच्या कोट्यातून त्यांना देण्यात आली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता सातारामध्ये सुद्धा sharad pawar मोठी खेळी करण्याच्या तयारीत आहेत. या ठिकाणी विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांची प्रकृतीच्या कारणास्तव निवडणूक लढण्यास नकार दिला आहे. त्यामुळे या ठिकाणी तुल्यबळ लढत करण्यासाठी sharad pawar यांनी तगड्या उमेदवारीचा शोध सुरू केला आहे. त्यामुळे जागा राष्ट्रवादीकडे असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे नाव समोर आलं आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये बंदखुली चर्चा झाली. जवळपास तासभर झालेल्या चर्चेचा तपशील समोर आला नव्हता. मात्र या चर्चेमध्ये सातारा आणि सांगलीच्या जागेवरचा समावेश होता. सातारामधून उदयनराजे भोसले यांची भाजपाकडून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार देण्यासाठी sharad pawar यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणूक लढवण्यासाठी तयारी दर्शवली आहे की नाही याबाबत माहिती समोर आली नाही. मात्र पृथ्वीराज चव्हाण साताऱ्याच्या रिंगणात उतरल्यास उदयनराजे यांच्यासमोर तगडे आव्हान निर्माण होणार यामध्ये शंका नाही. स्वच्छ प्रतिमा आणि प्रदीर्घ राजकीय अनुभव असलेल्या पृथ्वीराज चव्हाण साताऱ्यासाठी हुकुमी एक्का ठरू शकतो. पृथ्वीराज चव्हाण यांनी 1990च्या दशकात संसदेत साताऱ्याचे प्रतिनिधित्व केले होते. परंतु sharad pawar यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केल्यानंतर 1999 मध्ये श्रीनिवास पाटील यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर राष्ट्रवादीने साताऱ्यातून उमेदवारी उभे केले आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहेत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.